चिंगम संजय राऊत यांनी सिंघम देवेंद्र फडणवीस यांची चिंता करू नये. आयुष्यभर चमचेगिरी केलेल्या संजय राऊत यांना धर्मवीरची पटकथा काय कळणार? देवेंद्र फडणवीस आधुनिक अभिमन्यू आहेत. तुमच्यासारख्या कितीही कपटी शकुनी मामांनी त्यांना घेरलं तरी ते चक्रव्यूह भेदण्याची क्षमता देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे. पत्राचाळीचा लुटारू राऊत या चित्रपटाची पटकथा कशी वाटेल? देवेंद्र फडणवीस हे इन्फ्रामॅन आणि महाराष्ट्राचे नायक आहेत हे जनतेला माहीत आहे, ती या नालायकाला कशी काय कळणार?
चिंगम संजय राऊत यांनी सिंघम देवेंद्र फडणवीस यांची चिंता करू नये. आयुष्यभर चमचेगिरी केलेल्या संजय राऊत यांना धर्मवीरची पटकथा कशी काय कळणार? देवेंद्र फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू आहेत आणि तुमच्यासारखे किती शकुनी मामा आले तरी त्यांना घेरलं तरी ते चक्रव्यूह भेदण्याची क्षमता आज देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये आहे. पत्रा चाळीचा लुटारू राऊत ही पटकथा कशी बरं वाटते? पूर्णपणे मराठी माणसाला देशोधडीला त्या ठिकाणी लावलं हे महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु इन्फ्रामॅन म्हणून, महाराष्ट्राचा नायक म्हणून देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, ती या नालायकाला कशी काय कळणार?